अभिमन्यू पवार यांचा तुमच्या या योजनेला विरोध आहे का?
येस सर, अभिमन्यू पवार यांचा हेतू असा आहे की हे पाणी तिकडे औशाला न्यायचं आणि हे पाणी औशाला न्यायचं, त्यामुळे ते बीजेपीचं असल्यामुळे कदाचित इकडून या योजनेचा पाठपुरावा चालू नाही. म्हणजे राणा जगजितसिंह पाटील या योजनेचा म्हणावा तसा फॉलोअप घेत नाहीत. केवळ तोंडाला पाणी पुसायचं आणि प्रकरण पुढे नेऊन द्यायचं. आणि हे लोक सिंपल लोक आहेत, साधे लोक आहेत. या लोकांना अशीच वेळ मारून न्यायची आणि ही योजना अशीच पेंडिंग पाडायची आणि प्रशासकीय मान्यता मिळाली किंवा तांत्रिक मान्यता मिळाली म्हणत राहायचं फक्त. हे कदाचित अभिमन्यू पवार यांच्या दबावाखाली येऊनच चालू आहे. दुसरी गोष्ट सर, या योजनेमध्ये सर्वाधिक पाणी जर कुठं चाललंय तर निलंग्याला चाललंय. निलंगा साईडला ते तिकडचे आमदार जलजागर यात्रा काढतायत. ते जलजागर यात्रा काढतात, सगळ्यात जास्त पाणी ते डे नाईट पाणी येतात खालून माकणी धरणातनं. माकणीचे दरवाजे कधी उघडले जातात, पण आपल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या एकाही लोकप्रतिनिधीचं असा वॉच नाही की माकणीचं पाणी नेमकं आपल्याकडे यायलंय का नाही, का राहिलंय का नाही. सगळं पाणी हे निलंग्याला चाललंय आणि तिकडे जलजागर यात्रा आहे आणि आमच्याकडे गोरगरिबाला घागर यात्रा करावं लागतं गावाकडे. अशी कंडिशन आहे आमची. हे सर्वात मोठा सर आत्ताच्या घडला धाराशिव या 23 गावातनं सर जवळजवळ 10,000 पत्र मायबाप शेतकऱ्यांनी लिहिलेले आहेत. त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना हे भूमिका पटवून सांगून त्यांना पत्र वाचून दाखवून तरी बऱ्याच जणांनी पत्र लिहिलेत. ते सांगतात की एवढं मोठी योजना की या पत्राची दखल घेणं सर, 10,000 पत्र म्हणजे मोठी घटना नाही सर. 10,000 पत्र म्हणजे ही खूप मोठी घटना आहे. 10,000 पत्र आज जिल्ह्यातून चाललेत. पण माझं तरी म्हणणं आहे, अजूनही आमदार साहेब या घटनेवर काहीही बोलणार नाहीत अजूनही.
मर्जी राखली चालली का? मर्जी राखली चालली का वाटतं?
हा, त्यांची त्यांची मर्जी राखली चालली. बासपूरचं काय विषय. त्यांनी काही करून पेंडिंग पडा, हा विषय पेंडिंग पडा आणि एक असं बोला फक्त की प्रशासकीय मान्यता मिळणार आहे, फक्त असं म्हणा. आणि हे शेतकरी दादा आमचे करायला खलास वेळ नाही की एकदा हा महिना टळला सर, पुढचं 5 वर्ष इकडं कुणीही बघत नाही.
आमदार चौधरी काय सांगितलं?
त्यांनी सांगितले की तुम्ही जेवढे अभ्यासू नाहीत, तुम्ही मला शेतकरी वाटत नाहीत आणि तुम्हाला पाण्याची गरज, तुम्ही कोण सांगणार आहे मला पाण्याची गरज काय आहे ते, आम्ही बघून घेऊ आम्ही. म्हणलं, सर आम्ही तुमच्याकडे 4 वर्ष झाले यायला लागलो, तुम्ही अरे कोण मला कळते की आता तुम्ही मला शिकवणार का? तुमच्याकडे अजेंडा आहे का, हे आहे ते आहे का? ते ते कॉर्पोरेट आहेत ऍक्च्युली, ते कॉर्पोरेट अँगलला चाललेत. तुमच्याकडे हे आहे का, तुमच्या तुम्ही इस्त्री कसं केलं? म्हणलं, सर इस्त्री केलं ना. म्हणलं, असं काय विषय आहे? शेतकरी कोण म्हणलं हा, शेतकरी नाही. आम्ही उलट सुटापुटामध्ये मोर्चा काढू की शेतकऱ्याची पोरं, आम्हाला बी कमी समजू नका ना, असं काय विषय आहे? आता एक चला आमचं एक आंदोलन आपण असं करू, आपण सुटुपुटं लिहून आंदोलनाला येऊ, आपलं बी हटके आंदोलन सुटुपुटं करून येऊ सर.
दिले का पत्र तुम्ही हो? शाहू दिले का पत्र? शाहू, द्या का पत्र?
बाळासाहेब पाटील कुठे गेले? बाळासाहेब पाटील कुठे? बाळासाहेब पाटील
पत्र परत नाही. तुमच्याच गावातून टाकायचं.